श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, जे की तुम्हा सर्वांचाच खूप उपयोगाचं आहे. तर मी तुम्हा सर्वांचा जास्त वेळ न घेता सरळ विषयाकडे जाणार आहे. जर तुम्हा सर्वांना खरंच हा उपाय आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तर जाऊया आता आपल्या आजच्या उपायाकडे, जी की आहे नाभी चिकित्सेद्वारे आपल्याला बऱ्याच आजारांवर मात मिळवता येते. मग ते डोळ्याबाबत असतील, शरीराबाबत असतील किंवा महिलांच्या आजाराबाबत असतील. अशा विविध समस्यांवर विविध प्रकारचे तेल आपण बेंबीत टाकले तर त्याने आपल्या शरीराला काय फायदे होतात हे आपण आज पाहणार आहोत. आईच्या उदरामध्ये बेंबीतूनच सर्व गर्भ हे आहार घेत असतात, त्यामुळे बेंबीमध्ये एखादा उपचार केला तर तो सर्व शरीराला पोहोचतो, याच्यात कुठलीही शंका घेण्याचं कारण नाही. आधीच्या काळात कुत्रा चावला तर बेंबीतच इंजेक्शन दिले जायचे. याचे हेही कारण हेच आहे की बेंबीत इंजेक्शन दिल्यामुळे तो जो डोस असतो तो मज्जातंतू म्हणजेच नर्वस सिस्टीम मार्फत पूर्ण शरीरात पोहोचला जातो व त्याने पूर्ण शरीरामध्ये रोग प्रतिकारक शक्ती निर्माण होते. असा तो उपचार असायचा. म्हणजेच बेंबीत दिलेले सर्व आपल्या शरीरात पोहोचतं याची तुम्हालाही खात्री पटलीच असेल. जर तुम्हाला डोळ्याचा खूप त्रास असेल, चष्म्याचा नंबर वाढलेला असेल, डोळे लाल होत असतील, डोळ्यात जळजळ होत असेल, पाणी गळत असेल तर शुद्ध बदामाचे 3 थेंब बेंबीत सलग 7 दिवस टाकले संध्याकाळी झोपताना तर तुमच्या डोळ्यांचा नंबर पूर्णपणे कमी होऊन जातो. त्यानंतर काही जणांना गुडघेदुखीचा त्रास असतो तर तुम्हीसुद्धा गुडघेदुखीसाठी मोहरीचे तेल म्हणजेच सरसोचं तेल जर 2-3 थेंब तुम्ही झोपताना बेंबीमध्ये टाकलं तर तुमचा जो गुडघेदुखीचा त्रास आहे तो पण पूर्णपणे निघून जातो. कारण बेंबीमध्ये टाकलेले जे मोहरीचं तेल आहे ते तेल चाळ्यामधलं जे सायनाइड फ्लुइड म्हणजेच जे वंगण असतं ते वाढण्यासाठी महत्त्वाचे काम करतं. अजूनही बरेच फायदे ह्या तेलाने होतात. काहींची त्वचा ही कोरडी असते, रखरखीत असते. ही कोरडी व रखरखीत त्वचा ही मोहरीचं तेल टाकल्यामुळे मुलायम होते, गोरी दिसायला लागते. कोणाकोणाच्या चेहऱ्यावर पिंपल्स असतात, कुणाची त्वचा रुक्ष असते, त्यांनाही या मोहरीच्या तेलाने खूप फायदा होतो. अजून आपल्या चेहऱ्यावर डाग जरी असतील तर ते डाग कमी करण्याचं काम हे मोहरीचं तेल करतं. कारण जे आपल्या शरीरातले कलर पिगमेंट्स आहे त्याचं कार्य सुधारण्याचं काम ह्या मोहरीच्या तेलाने किंवा तेल बेंबीत टाकल्यामुळे होत असतं. आता बघूया नारळाचे तेल. काही महिलांमध्ये पोटदुखीच्या, कंबरदुखीच्या वेदना होतात, तर ह्याही समस्या पूर्णपणे या नारळाच्या तेलाने निघून जातात. साधारण 4% लोकांची बेंबी ही बाहेर आलेली असते व 96% लोकांची बेंबी ही आतमध्ये असते. फक्त एक काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे हा उपाय करण्याआधी बेंबी ही चांगल्या प्रकारे साफ करायची आहे, कारण 1498 प्रकारचे बॅक्टेरिया आपल्या बेंबीत असतात आणि हे बॅक्टेरिया स्वच्छ करण्याचं महत्त्व आणि हे बॅक्टेरिया स्वच्छ करणं महत्त्वाचं असतं. त्यासाठी तुम्ही बेंबी ही स्वच्छ धुवून घ्या किंवा ओल्या कापडाने स्वच्छ पुसून घेतली तरी चालेल. त्यानंतरच तुम्ही हा उपाय करायचा आहे. सलग 7 दिवस हा उपाय करून बघा व तुम्हाला खूप रिलॅक्स वाटेल. दिवसही छान टवटवीत जाईल. याने दिवसभराचा जो थकवा आलेला असतो तोही निघून जाईल. टेन्शन जे असतं तेही निघून जाईल. पचनसंस्थासुद्धा सुधारेल. पोट साफ न होणे ही समस्याही निघून जाईल. अगदी महत्त्वाचा उपाय आहे जो की तुम्ही सहज करू शकतात. आणि हे तीनही तेल तुम्हाला कळलेच असतील कोणत्या कोणत्या समस्यांसाठी आहे. तर तुम्ही ही तेल एक एकही टाकू शकतात. म्हणजे जी समस्या असेल त्याच्यावर जे रामबाण उपाय करतं ते तेल तुम्ही टाकायचे किंवा तीनही तेलांचे एक एक थेंब तुम्ही टाकू शकता किंवा तीनही तेल मिक्स करून तुम्ही तुमच्या बेंबीत टाकू शकतात. तर आपण काय बघितलंय की डोळ्यांच्या समस्यांसाठी बदाम तेल टाकायचं आहे. त्यानंतर गुडघेदुखी असेल तर बेंबीमध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे व महिलांच्या ज्या काही समस्या असतील त्याच्यासाठी नारळाचं तेल हे बेंबीत टाकायचं आहे. या कुठल्याही तेलाने कुठलाही साईड इफेक्ट नाही. याने तुमच्या शरीराला फायदाच फायदा होणार आहे. तर करून बघा हा उपाय व मला कमेंटद्वारे कळवा. हा उपाय तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.